नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
राज्यातील बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून त्यांचे भविष्य घडवणे ही राज्य शासनाची जबाबदारी आहे. याच हेतूने येत्या 5 वर्षात स्वयंरोजगारासाठी सर्वतोपरी सहकार्य केले जाईल, असे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी स्पष्ट केले. पुणे येथे आयोजित पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. कौशल्य विकास विभाग, पुणे पोलीस आणि हरिभाई व्ही. देसाई महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने हा मेळावा पार पडला. मंत्री लोढा यांनी सांगितले की तांत्रिक शिक्षण पूर्ण केलेल्या राज्यातील 5 लाख विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याकरिता योजना विचाराधीन आहे. यासाठी विविध तज्ज्ञांद्वारे त्यांना मार्गदर्शन मिळेल. युवकांनी स्वयंरोजगार सुरू करावा आणि त्यात नाविन्यता आणावी, असे आवाहनही त्यांनी केले. तसेच ज्यांना या मेळाव्यात रोजगार मिळाला नाही, त्यांना कौशल्य विभागाने सहकार्य करावे आणि कंपन्यांनी प्रोत्साहन द्यावे, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. या रोजगार मेळाव्यात 26 कंपन्यांनी सहभाग घेतला होता, ज्यात सुमारे 2000 रिक्त पदे उपलब्ध होती. जिल्हा कौशल्य विकास उपायुक्त अनुपमा पवार यांनी विभागाच्या प्रयत्नांची माहिती देत युवकांनी या संधीचा लाभ घेऊन यशस्वी व्हावे, असे आवाहन केले.